Ambegaonkar breaking news Manchar प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथील मंगळवारी सायंकाळी 4:30च्या दरम्यान अचानक आलेल्या सोसाट्याच्या वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांचे तसेच मंगळवार बाजारातील व्यावसायिकांचे नुकसान पावसामुळे झाले. यावेळी विद्युत पुरवठा खंडित झाला होता. पावसाने कळंब ग्रामपंचायत चौकातील बाजारातील व्यावसायिकांची व ग्राहकांची धांदल उडाली. पावसामुळे ग्राहकांवर परिणाम झाल्याचे तरकारी व इतर व्यावसायिकांनी तसेच चिकन व्यावसायिक Isak Shaikh यांनी सांगितले. पुणे नाशिक महामार्ग पावसामुळे जलमय झाला होता. वरपेमळा हद्दीत येण्याजाण्यासाठी दुतर्फा सर्व्हिस रस्ता तसेच गटार सांडपाण्यासाठी व्यवस्था नसल्यामुळे वरून येणारे पावसाचे पाणी तेथील रहिवाशांच्या घरात घुसल्याचे ग्रामपंचायत सदस्य उद्योजक नितीन भालेराव आणि कमलेश वरपे यांनी सांगितले. सदर ठिकाणी दिनकर वरपे वरपेमळा, बाळू शिंदे इंदिरानगर तसेच भवानी माता मंदिराजवळ उद्योजक महेश भालेराव यांच्या घरातही पाणी घुसल्याचे त्यांनी सांगितले. ते म्हणाले की रस्त्याच्या दुतर्फा गटार प्रामुख्याने होणे गरजेचे आहे. तसेच सर्व्हिस रस्त्याला भवानी माता सर्कल चौकात विरोध असल्याचे त्यांनी सांगितले. नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसले. या ठिकाणी दुतर्फा सर्व्हिस रस्ता, गटाराची व्यवस्था नसल्यामुळे काही ठिकाणी रस्त्यावर पाणी साठले होते. इंदिरानगर वरपेमळा वस्तीवरील नागरिकांच्या घरात पाणी घुसल्यामुळे येथून पुढील काळात रस्त्यावर उतरून आंदोलनाचा इशारा येथील नागरिकांनी दिला आहे. यावेळी मंचर पोलीस स्थानकाचे पथक या ठिकाणी आले होते. त्यांनी पुणे नाशिक महामार्गाचे अधिकारी दिलीप शिंदे यांच्याशी संपर्क साधून उद्या घटनास्थळी भेट देऊन पाहणी करण्याचे आश्वासन दिले आहे. रस्ता सुद्धा निसरडा झाला होता, त्यामुळे दुचाकी चालक घसरत होते. तसेच बहुतांशी ठिकाणी शेतात पावसाच्या पाण्यामुळे हातातोंडाशी आलेला धना, मेथी, तरकारी पिके अवकाळी पावसामुळे वाया गेल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होणार आहे, असे माजी उपसरपंच गंगाराम उर्फ बाळासाहेब भालेराव यांनी सांगितले. द्राक्ष, ऊस, मका, बाजरी, धना, मेथी, फ्लावर, कोबी इतर तरकारी पिकांचे मोठे नुकसान पावसामुळे होणार असल्याचे द्राक्ष बागायतदार अनिल शंकर कानडे यांनी सांगितले. पाऊस हा मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे शेतकरी बांधवांचे अवकाळी पावसाने कळंब, लौकी, माळुंगे, चांडोली, एकलहरे आदी भागामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे.
तुझ्या अख्ख्या पडीत पाणी आता इथून.
पावसा पुढं कोणता काय निसर्ग.
अरे पण अण्णा, मला एवढं कळत आहे, इथून तुमची ट्रॅक्टर जात होती, गाड्या जात होत्या, तुम्हाला हे गाड्याची गरजच नव्हती.
अरे एखादा पाहुण्याची गाडी जाते त्याच्यावरून तेव्हा गाडी
काय तिथं दोन मोठ्याला दगडी आणून ठेवला असता तरी झाला असतं.
असा विषय होता तो.
तुम्ही जेसीबीने गाड्याला तुम्हाला जेसीबी होता आणि तुम्हाला दोन मोठ्याला दगडी आणून ठेवायला जेसीबी नव्हतं.
असा विषय.